सलमानच्या घरावर काल बिश्नोई टोळीच्या दोन लोकांनी हल्ला केला, गोळीबार केला. सलमानचे चाहते अस्वस्थ झाले असतील. थोडंसं वातावरणामध्ये हल्लकोळ माजला. पण वाटत नाही तुम्हाला ही कॉन्स्पिरन्सी आहे, काहीतरी घडवलेली घटना आहे? कारण निवडणुकीचा मोसम आहे, सत्ताधारी पक्ष भरकटलेला आहे, मोदींची भाषणं नीरस होत आहे, लोक बोर होत आहे. मोदींच्या भाषणांमध्ये सामान्य जनतेसाठी, बेरोजगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी काहीच मुद्दे नाही आहेत आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या सभेला गर्दी होत नाही आहे. काँग्रेसच्या गॅरंटीसमोर, विरोधी पक्षांच्या गॅरंटीसमोर मोदीची गॅरंटी फिकी पडते आहे. मग साहजिकच काँग्रेस पक्षाकडे जी गर्दी वाढते त्या गर्दीला नीरस करण्यासाठी किंवा मीडियामधून त्यांना हटवण्यासाठी काहीतरी नवीन घटनेची गरज होती. आणि त्यामुळे, कारण साधी गोष्ट पहा ना, सलमान एक मोठा अभिनेता, गाजलेला अभिनेता आहे. सलमानला Y+ दर्जाची सुरक्षा आहे. त्याच्या बंगल्याच्या बाहेर गाड्यांचा, पोलिसांच्या गाड्यांचा ताफा उभा असतो. स्कूटरवर दोन हल्लेखोर येतात. हे येणारे हल्लेखोर, त्यांच्यावर पोलिसांची नजर नाही. हल्लेखोर येतात, बंगल्यासमोर थांबतात, गोळीबार करतात. पॅसेज संपूर्ण रिकामा आहे, रिकाम्या पॅसेजवर गोळीबार करतात. याचा अर्थ कोणाला मारायचं नाही, तर नुसती वातावरण तंग करण्याचं आहे किंवा बातमी मीडियामध्ये यायचं आहे, हेच गोष्ट सरळ कळते. हे हल्लेखोर सहजपणे क्षणभर तर थांबले असतील ना, थांबल्यावर पोलिसांचं काम आहे त्यांना पकडण्याचं, मग का नाही पकडलं? याचा अर्थ तिकडे गाड्या उभ्या नव्हत्या का? ते हल्लेखोर सहज निघून गेले आणि दुसऱ्या दिवशी फेसबुकवर किंवा त्याच दिवशी फेसबुकवर त्यांनी आपण केलेल्या हल्ल्याची जबाबदारी पण स्वीकारली. हल्लेखोर स्वतःहून जबाबदारी स्वीकारतात, यांनी स्वीकारली. याचा अर्थ ही कॉन्स्पिरन्सी आहे, काही ना काही घटना घडवण्याचा हा हेतुतः सगळ्यांना कळतंय सगळं काय बदमाशी चाललेली आहे. तेव्हा ज्याप्रमाणे अंबानीच्या घरासमोर ती स्फोटकं, कांड्या वगैरे सापडल्या, त्या कांड्यासुद्धा नुसत्या अशाच पोकळ कांड्या होत्या, पण वातावरणामध्ये कोणाला तरी बदनाम करायचं हे कॉन्स्पिरन्सी आणि हे करण्यामध्ये त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे फक्त भारतीय जनता पार्टी. पण समजा भारतीय जनता पार्टी नसेल, आपण एक वेळ मान्य केलं, सरकार कोणाचं आहे? सरकार तुमचं आहे, पोलीस डिपार्टमेंट तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही अपयशी आहे. देश असू दे किंवा राज्य असू दे, हा सुरक्षित हातामध्ये नाही हे सिद्ध होतं. पण मीडियामध्ये बातमी व्हावी आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे भरकटावं यासाठीच हे सगळं आहे, हे लोकांना कळतंय.